काय सांगशाल? हा खूप मोठा विजय मानला जातो, महाराष्ट्रामधला सगळ्यात मोठा विजय मानला जातो आरक्षणाच्या बाबतीत. महेश भाऊ, काय सांगशाल?
अत्यंत महत्त्वाची लढाई जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये लढली जाते आणि त्याचा सर्व मराठा बांधवांना प्रचंड आनंद होतोय. स्वतःचा जीव धोक्यात घालून तो माणूस गेले कित्येक दिवस, दोन वर्षापासून हा लढा सुरू आहे. यापूर्वी सुद्धा दोन हजार आठ सालापासून मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी सातत्यानं अनेक लोक प्रयत्न करत आहेत. सर्व जाती धर्माच्या लोकांनी या लढ्यामध्ये मराठा समाजाला पाठिंबा दिला. मराठवाड्यातल्या मुस्लिम बांधवांचं आणि संपूर्ण महाराष्ट्रातल्या मुस्लिम बांधवांचं, अनेक ओबीसी बांधवांसुद्धा गावगाड्यातल्या यांनी याला आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. आणि हा एक दैदिप्यमान असा लढा दोन हजार आठ साली सुरू झाला आणि दोन हजार पंचवीस साली याला खऱ्या अर्थाने यश मिळाले. हा अत्यंत मराठा समाजाच्या दृष्टिकोनातून ही खऱ्या अर्थाने दिवाळी आहे. मराठवाड्यातल्या नव्हे तर महाराष्ट्रातल्या गरीब शेतकऱ्यांच्या मुलांना, कष्टकऱ्यांच्या मुलांना खऱ्या अर्थाने त्याचा फायदा होणार आहे. याच्याबद्दल आम्हा सगळ्यांच्या मनापासून या ठिकाणी आनंद होतोय आणि तो आनंद या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी साजरा करतोय.
खऱ्या अर्थानं आज मराठ्यांना जो विजय मिळाला आहे तो इतर समाजाच्या सर्व पाठिंब्यामुळे हा विजय आम्ही साजरा करू करू पाहत आहे. आणि जरांगे पाटलांनी जे उपोषण चालू केलं मराठ्यांच्या न्याय हक्कासाठी, आज खऱ्या अर्थानं जरांगे पाटलांचे आम्ही लाख लाख शुभे आभार मानतो का एका मराठी योद्ध्यानं आज आमच्या सर्व मराठी बांधवांना न्याय मिळवून देण्याचं काम केलं आणि इतर समाजाने जे आम्हाला बहुमोल सहकार्य केलं, म्हणजे आमचं त्यांना सुद्धा आरक्षण मिळायला पाहिजे, त्या त्यांच्या आरक्षणासाठी सुद्धा आम्ही मराठी बांधव सदैव पुढे उभे राहू. तर सर्व मराठी इतर समाजाचे सुद्धा आम्ही सर्व मुस्लिम बांधव असतील, दलित समाज असेल, सर्व जाती धर्माच्या लोकांनी आज जो आम्हाला पाठिंबा दिला त्याबद्दल त्यांचे मी अकोलेकरांच्या वतीनं आभार मानतो.
दत्ताभाऊ तुम आगे बढ़ो.